बर, साहेबांची बाईट चालू आहे, एक पाच मिनिटं.
हो दादा, दादा एक मिनिट बाजूला थोडंसं मार्ग सर. हो दादा, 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 मागं थोडंसं दोन मिनिटांनी देणार आहेत ना बाईट? बाईट देणार आहेत साहेब, दोन मिनिट.
संजयजी केनेकर, तिन्ही शहराध्यक्ष, मला माहित नाही आहेत का नाहीत, पण भाजपचे माननीय किशोरजी शितोळे, संजयजी खांबायते, सुहासजी शिरसाट, तसेच माजी शिक्षण अधिकारी तथा भाजपा नेते माननीय देशमुखजी, सर्व पदाधिकारी बंधू आणि भगिनींनो, अत्यंत उत्साहामध्ये आपण दिवाळी साजरी केलेली आहे. आणि या दिवाळीचं वैशिष्ट्य जर पाहायचं असलं तर प्रत्येक बाजारामध्ये, प्रत्येक बाजारपेठामध्ये अत्यंत गर्दी होती, चांगली गर्दी होती. म्हणून दिवाळी माणकेकर सर खूप चांगली झाली. आणि त्या निमित्तानं माननीय देशमुख सरांच्या माध्यमातून इथं दिवाळी संमेलन ठेवलं, म्हणून भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी म्हणून मी सर्वप्रथम त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आपल्या सर्वांना कल्पना आहे, भारतीय जनता पार्टी ही कार्यकर्ता अगोदरच जरा याच्यावर तुम्ही जा, पाठ करा. मी तर पाठ करणार आहे, आपल्याला पाठ झाला पाहिजे. पहिले दोन कडवे नाहीये, सर्व संपूर्ण वंदे मातरम पाठ करायचं. म्हणून एकंदरीत मी जास्त वेळ घेणार नाही, कारण सर्वांना जेवण करायचं. पण एवढंच सांगू इच्छितो, पक्षाने दिलेला कार्यक्रम पूर्ण करा, पक्षाशी एकनिष्ठ ठेवा. सर्वांनाच सर्व पदी एकदम मिळत नसतात, कधी कुणाला मिळेल, कधी कुणा नंतर मिळेल. पण जो एकनिष्ठ आहे माणकेकर साहेब, बऱ्याच वर्षापासून काम करताय तुम्ही, एकनिष्ठ राहील त्याला संधी मिळेल, एवढ्याच या प्रसंगी बोलतो. दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. महानगरपालिका आपणाला भाजपचा महापौर करायचा आहे पाच वर्षासाठी. लक्षात ठेवा, महिला आघाडी, महिलाचं निघतं रिझर्वेशन का पुरुषाचं निघतं आम्हाला माहित नाही, कोणीही असो, पण भाजपचा महापौर पाच वर्षासाठी करायचा. मी होतो, विजयाताई होत्या, बापू घडामोडी आतापर्यंत तीन महापौर झाले, पूर्ण वेळ मिळाला नाही आम्हाला. म्हणून पूर्ण वेळ भाजपचा महापौर आणि शहराच्या विकासासाठी आपण एकत्र राहून काम करू. तसेच नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, त्या ठिकाणी आपल्याला येऊन जिल्हा परिषद जिंकायची, नगरपालिका जिंकायची. आपले नेते माननीय अमितभाई यांनी सांगितलं की आम्हाला डबल इंजिन नाही तर ट्रिपल इंजिन सरकार पाहिजे. केंद्रामध्ये भाजप आणि आघाडीचं राज्य आहे, राज्यामध्ये माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात राज्य आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्था सुद्धा आपणाला ताब्यात घ्यायच्यात. आणि म्हणून केंद्रातून असेल, राज्यातून असेल आलेला निधी आपणाला संपूर्ण जनतेपर्यंत पोहोचायचा आहे. म्हणून ही निवडणूक आता कार्यकर्त्याची निवडणूक आहे, ही पदाधिकाऱ्याची निवडणूक आहे. म्हणून जास्तीत जास्त आपण कामात लागावं. हे दोन महिने आपल्यासाठी, शहराच्या विकासासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी महत्वाचे आहेत. आणि त्याचबरोबर येणारी पदवीधर निवडणूक सुद्धा अत्यंत निर्णायक ठरणार आहे. पदवीधरचे निवडणुकीचे फॉर्म आपल्याला जास्तीत जास्त भरून नोंदणी जास्त करायची, एवढंच या प्रसंगी बोलतो आणि आपल्या सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
इकडे पाय ना बाई, इकडे पाय ना.
मेहरबानी है, दिल का आलम खातिर प्यार से देखा मुझे.
मेळावा आयोजित केला होता, काय सांगाल?
मी मागच्या आठवड्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्रदादा चव्हाण यांच्या नेतृत्वात आणि त्यांच्या हस्ते भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. त्यावेळी आम्ही पक्षाला असं वचन दिलेलं आहे की आम्ही भारतीय जनता पक्षाच्या शिक्षक मतदारसंघ आणि पदवीधर मतदारसंघ या दोन्ही मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त सहभाग नोंदवू आणि या दोन्ही जागा निवडून येण्यासाठी प्रयत्न करू. त्या दृष्टीने शहरातल्या आणि जिल्ह्यातल्या सर्व माझ्या मित्रमंडळाला आज या ठिकाणी दीपावलीच्या निमित्तानं एकत्रित करून त्यांच्यासाठी स्नेहमिलन सोहळा आयोजित केला होता. यामध्ये सर्व शिक्षण क्षेत्रातली कार्यरत संस्थाचालक, मुख्याध्यापक, शिक्षक, संघटना प्रतिनिधी असं मोठं बळ या ठिकाणी एकत्र झालं आणि या सर्वांनी मिळून पदवीधर मतदार नोंदणीसाठी आम्ही तयारी सुरू केलेली आहे. सर्वजण पदवीधर मतदार नोंदणी करून ही जागा भारतीय जनता पक्षाला मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. त्यानिमित्ताने एकत्र.
करणारे असे विनायकजी मुधळे सर यांनी एम के देशमुख सरांवर एक गीत रचलेलं आहे.
हर वेश में तू, हर देश में तू, हर वेश में तू, तेरा नाम अनेक तू एक ही है. तेरी रंग भूमि यह विश्व भरा, सब खेलन मेलन तू ही तू है. सागर से उठा बादल बन के, बादल से फटा जल हो करके, फिर नहर तेरे भिन्न प्रकार तू एक, सब जीव जगत का.